अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज पापमोचनी एकादशी. तर आज एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा आपण रात्री 12 वाजता म्हणजे 11 वाजून 45 मिनिटांनी आपण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेत असतो. त्याची पूजा मांडणी कशी करायची, व्यंकटेश स्तोत्र एक दिवसाचं अनुष्ठान कोण करू शकतं आणि तुमच्या मनामध्ये इच्छा असेल व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं असेल कसं करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज पापमोचनी एकादशी आहे. परमपूज्य गुरुमाऊली यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. 69 69 वय आहे त्यांना. महाराजांना अशीच इच्छा आहे की त्यांचं आयु, आरोग्य, ऐश्वर हे सगळं वाढो आणि महाराजांची जी सेवा आहे खूप छान प्रकारे महाराजांची सेवा करून घेत आहे. त्यांना अभिष्ट चिंतनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आज रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी आपण व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घेणार आहोत. त्यासाठी पूजा मांडणी कशी करायची, तुमच्याकडे कोणताही फोटो असेल, महाराजांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, बालाजी महाराजांचा फोटो असेल, तुम्ही जर अनुष्ठान करत असाल, आज शुक्रवार पण आहे, तुम्ही जर अनुष्ठान करत असाल तर छोटा बालाजी महाराजांचा फोटो करून घ्या. सर्वांना कळकळीची विनंती आहे, बालाजी महाराजांचा छोटा फोटो करून घ्या. आणि आज अनुष्ठान कोणाला करायचं असेल तर सर्वांनी अनुष्ठान करू शकता. एक दिवसाचं अनुष्ठान आहे. 3 दिवसाचं अनुष्ठानाचं फळ तुम्हाला एक दिवसाच्या अनुष्ठानामध्ये भेटत असतं. त्यासाठी काय करायचं, रात्री 11 वाजता, 11 साडेअकराच्या अगोदर तुम्ही आंघोळ करून बसायचं आणि रात्री अनुष्ठान करायचं आहे. मनापासून करा आणि काही भेटण्यासाठी अनुष्ठान करू नका. आज एकादशी आहे, जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जा, साखर शेंगदाणे घेऊन जा, दर्शन करा. रात्री आंघोळ करायची 11 साडेअकराच्या आत अगोदर आंघोळ करून घ्या. आंघोळ झाल्यानंतर आंघोळ करून घ्यायची, धूत वस्त्र नेसा, महिला सेवेकरी असेल जे आपल्या हिंदू संस्कृतीनुसार पेवरा आहे तो करा, आसन घ्या, बालाजी महाराजांचा फोटो प्रत्येकाने घरामध्ये ठेवून घ्या. आणि व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करताना 21 कॉईन घ्या. हे खूप जणांचं मग मागं पुढं होतं, किती वाचन झालं समजत नाही. 21 कॉईन घ्या. बालाजी महाराजांना तुम्ही गजरा वाहू शकता, लवंग वाहू शकता. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत आपण घेत असतो आणि संस्कृत जे आहे ते 8व्या ओळीपर्यंत आपण वाचत असतो. फलश्रुती शेवटच्या वेळेस म्हणजे 21व्या वेळेस शेवट फलश्रुती आहे ती आपण वाचत असतो. असा क्रम आहे. त्याला जास्तीत जास्त वेळ आपल्याला एक 45 मिनिटं लागतात, खूप झाले 45 मिनिटं. आपण आरती पण घेत असतो त्याच्यामध्ये. म्हणून आज रात्री प्रत्येक महिन्याच्या पहिल्या एकादशीला रात्री 11:45 आपण एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेत असतो. आणि दुसऱ्या एकादशीला, महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात, दुसऱ्या एकादशीला आपण संध्याकाळी 6 वाजता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेत असतो. संध्याकाळी 6 वाजता म्हणजे ज्यांना रात्री जमत नाही ते संध्याकाळी करू शकता दुसऱ्या एकादशीला, महिन्यातल्या दुसऱ्या एकादशीला. पहिल्या एकादशीला रात्री 11:45 लाईव्ह YouTube channel Shriketan कुलकर्णीवर आपण घेत असतो. तुमच्या का बरं घ्यायचंय? खूप जण विचारतात का बरं घ्यायचं दादा, 3 दिवसाचं का बरं नाही करत? लोकांच्या मनामध्ये भीती आहे, व्यंकटेश स्तोत्र बालाजी महाराजांबद्दल भीती. आपण दर महिन्याला घेतो, ती मनातली भीती आपली दूर निघून जाईल. ज्यांना 3 दिवस करायचं जमत नाही त्यांनी एक दिवस जरी केलं तर त्याचं फळ तुम्हाला भेटतं. मनापासून जर केलं तर फळ अवश्य भेटतं. की एकादशीच्या दिवशी तुम्ही बालाजी महाराजांची सेवा करताय, वैकुंठ म्हणजे बालाजी महाराजांची सेवा करताय, त्याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणते तुमचं? खूप मोठी सेवा आहे ती. मनापासून सेवा करायची, मनामध्ये घाबरायचं नाही. खूप जण म्हणतात मग खिडक्या वाजता, दारं वाजता, असं काहीच नाहीये. ही सेवा तुम्ही फॅमिलीमध्ये सगळ्यांनी करू शकता. मनामध्ये किंतु परंतु आणू नका. छानपैकी सेवा करायची, मन निर्मळ ठेवायचं आणि मनामध्ये ताण नाही घ्यायचा. खूप जण नवीन असेल, खूप जण जॉब करत असेल, प्रत्येकाला जॉब आहे, मला पण जॉब आहे, तरी पण तुम्ही रात्री जागा, एकादशीच्या दिवशी रात्री जागरण करायचं. म्हणजे काय करायचं, रात्री 11 11:30च्या अगोदर आंघोळ करून घ्यायची. आंघोळ करून फ्रेश आंघोळ झाल्यानंतर लगेच देवाचं तिथं बसायचं. काही काहींचं देवाचं तिथं बसणं होत नसेल तर तुम्ही कुठेही बसा, चांगल्या जागी बसा, फोटो मांडा, दिवा असेल, धूप असेल, अगरबत्ती असेल ती लावा आणि व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश्वर स्वामी बालाजी महाराजांची सेवा आपण लाईव्ह करणार आहोत. एक सेवेकरी तयार असते, ते लाईव्ह घेत असता आपण स्वतः पण म्हणायचं व्यंकटेश स्तोत्र मोठ्याने म्हणायचं. घरामधले दरवाजे उघडे उघडे ठेवायची गरज नाहीये, बंद जरी केलं तर चालेल, नाही तर चोर येऊन बसतील घरामध्ये. बंद ठेवा. आपण आपली सेवा आहे ती मनापासून करायची. तुम्हाला एक दिवसामध्ये एवढी प्रचंड ऊर्जा येईल, तुमचं मन जे मनामध्ये घाबरणं आहे ते दूर होऊन जाईल. घाबरायची गरज नाही, घाबरायची गरज नाहीये. मनातली दडपण कमी होऊन जाईल. महाराजांचा जप पण घेत असतो आपण आज, आणि मनामध्ये किंतु परंतु निघून जाईल. आणि ज्यांचं कोणतंच काम होत नाही, आर्थिक प्रॉब्लेम आहे, आर्थिक प्रॉब्लेम असेल, हे होत नसेल, त्यांनी काय करायचं, व्यंकटेश स्तोत्र हे रोज वाचायचं. रोज सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा, रोजच्या सेवेमध्ये नित्य ठेवायचं. त्याच्याबरोबर तुम्ही अनुष्ठान आहे, अनुष्ठान करायच्या अगोदर एक महिना अगोदर कंटिन्यू वाचायचं.
असं नाही, खूप जण काय करता, वाचता वाचता आणि मध्ये सोडून देता. तसं करू नका. तुम्ही जर रोज नित्य नियमाने रोज जर वाचन सुरू ठेवलं <clears throat> तर तुमची प्रॅक्टिस वाढेल. आणि संस्कृती म्हणजे मला येत नाही असं खूप जण म्हणतात, मग संस्कृती आम्हाला येत नाही दादा, काय करायचं? तुम्ही रोज प्रॅक्टिस करा. काल भैरवाष्टक कसं सगळ्यांना येतं, रोज जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला अवश्य येईल. <clears throat> म्हणून त्यासाठी फक्त मोठ्याने वाचायला आवश्यकता आहे. मोठ्याने वाचायचं, चुकलं चुकू द्या, काही होत नाही. व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रमः असं तुम्ही जर रोज वाचलं, रोज वाचलं, मोठ्याने वाचलं तर तुम्हाला प्रत्येक शब्द आहे तो येईल. आणि तो प्रत्येक शब्द आल्यानंतर त्याचे उच्चार चांगले होतील, मनातली भीती दूर होऊन तुम्ही ते वाचन करू शकता. तर सर्वांना कळकळीची विनंती आहे, आज रात्री 11:45 लाईव्ह आहे, त्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी यावं. जे पहिल्यांदा येत असेल, जे अगोदर येत असेल तर प्रत्येकाने यावं, आपली सेवा करावी. इतरांना पण सांगा, ज्यांना व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, ज्यांचं लग्न जमत नाही, संतान प्राप्ती नाही, आर्थिक स्थैर्यता नाही, घर होणार नाही, घरासाठी पण करू शकता. ज्यांना जॉब नाही त्यांच्यासाठी करू शकता. तुमच्या सगळ्या समस्यावर एकच उपाय म्हणजे व्यंकटेश स्तोत्र वाचन, त्याचं अनुष्ठान एकादशीच्या दिवशी रात्री आपण 11:45 घेत असतो. सगळ्यांना सांगा, सगळ्यांना व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करण्यासाठी प्रवृत्त करा आणि लोकांना म्हणा तुम्ही एक दिवस करून बघा. 3 दिवसाचं करण्यापेक्षा एक दिवसाचं आपण तुम्ही करून बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला मनातली भीती दूर होऊन जाईल. मनातली भीती दूर झाल्यानंतर तुम्ही स्वतः नंतर 3 दिवसाचं स्वतः पारायण करू शकता. या पद्धतीने पारायण आहे, तुम्ही सर्वांनी अवश्य करावं. आज मनातली भीती दूर होऊन जाईल आणि मन प्रसन्न होईल. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.